खुर्ची या चित्रपटाची सहा दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर हा चित्रपट बारा जानेवारी रोजी जे आहे प्रेक्षकांच्या भेटीस आला होता. तर या चित्रपटाची कमाई जर सांगायला बघा आपण जर बघायला गेलं तर तेवढी काय प्रॉमिसिंग कमाई झाली असं मी म्हणणार नाही, कारण की चित्रपटाचे बजेट जे आहे ते अडीच कोटी रुपये आहे. दोन कोटी पन्नास लाख रुपये या चित्रपटाचे बजेट आहे. शंभर स्क्रीन्स या चित्रपटाला रिलीज झाले होते तेव्हा भेटल्या होत्या. क्लॅशमध्ये कोणताही मराठी चित्रपट रिलीज झाला नव्हता, जसं की पाच जानेवारी रोजी दोन तीन चित्रपट रिलीज झाले होते, तसा क्लॅशचा तर फंदा या चित्रपटासोबत काही नव्हताच बघा. म्हणजे हा चित्रपट सोलो रिलीज जे आहे ते झाला होता, परंतु सोलो रिलीज होऊनही चित्रपटाला तेवढं ग्रँड रिलीज जे आहे ते भेटलं नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये जवळपास पाचशे स्क्रीन्स आहेत आणि त्यापैकी या चित्रपटाला अर्ध्याही स्क्रीन्स भेटल्या नाहीत, फक्त शंभर स्क्रीन्स भेटलेल्या आहेत. म्हणजे विचार करू शकता चित्रपटाचे मेकर्स या चित्रपटाचं प्रमोशन करण्यामध्ये, चित्रपटाला रिलीज देण्यामध्ये जे आहे ते एक थोडेसे मागे पडले आहेत मी असंच म्हणेल. आणि सपोर्टही चित्रपटाला तेवढा काही भेटला नाही. नक्कीच चित्रपटाची स्टोरी लाईनविषयी मी थोडेफार रिव्ह्यूज ऐकले होते, तर तेवढ्या काही भारी नाही, परंतु डिसेंट रिव्ह्यूज चित्रपटाला आले होते की एवढे काही खराब नाही. एखादा हिंदीतला मला तरी वाटतं की हिंदीतले चित्रपट जास्त बघण्यापेक्षा आपण मराठी चित्रपटाला तर नक्कीच रिस्पॉन्स देऊ शकतो. गणपत गिणपत बघण्यासारखे चित्रपट तर बघण्यापेक्षा हे चित्रपट जर बघितलं तर नक्कीच चांगलं होईल मला असं वाटतं. तर कमाई जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी फक्त पाच लाखाची ओपनिंग या चित्रपटाने घेतली होती. एवढी कमाई तर मागच्या पाच जानेवारीला बघा तीन चित्रपट रिलीज झाले होते. तीन चित्रपट रिलीज होऊनही त्यामध्ये जो सत्यशोधक चित्रपट होता तो चित्रपटाने सगळ्यात कमी कमाई केलेली आहे. त्याही चित्रपटाने एवढी खराब ओपनिंग जी आहे ती घेतली नव्हती. जवळपास पंधरा लाखाची ओपनिंग सत्यशोधक या चित्रपटाने घेतली होती पहिल्या दिवशी. या चित्रपटाच्या सोबत कोणी कॉम्पिटिशनला नसूनही जवळपास या चित्रपटाने फक्त कमवलेले आहेत ते म्हणजे की पाच लाख रुपये. आणि सहा दिवसांचा जो आकडा माझ्याजवळ आलेला आहे तो जर सांगायला गेला तर तो फक्त चौतीस लाखांच्या घरामध्ये गेलेला आहे. म्हणजे विचार करू शकता किती लाजिरवाणी कमाई या चित्रपटाने केलेली आहे. अडीच कोटी बजेट तर चित्रपटाची कमाई सहा दिवसांमध्ये चौतीस लाख रुपये झालेली आहे. हा चित्रपट जो आहे ब्लॉक बॉक्स ऑफिसवरती डिझास्टर जे आहे ते ठरलेला आहे. तुम्ही हा चित्रपट बघितला आहे का नाही, आणि बघितला जर असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला वा कसा नाही. नक्कीच हा चित्रपट मला तरी वाटतं की याने बजेट तरी रिकवर करायला पाहिजे होतं, कारण की दुसरे कोणते तरी चित्रपट चालण्यापेक्षा मराठी चित्रपट जर चालले तर नक्कीच मलाही चांगलं वाटेल आणि तुम्हालाही चांगलंच वाटेल. Thank you.